नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. अ, महाराष्ट्राच्या जनतेला या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की आपण शासनाच्या कार्यालयात व्हिडिओ शूटिंग करू शकतो का, फोटोग्राफी करू शकतो का? बिंदास आपण करू शकतो, हे मात्र लक्षात ठेवा. आता ती कुठल्या उद्देशानं आपण करू शकतो की शासनाच्या कामात पारदर्शकता यावी. इथं कामाचा जर दुरुपयोग होत असेल तर योग्य काम होत नसेल तरी तुम्ही ते व्हिडिओ शूटिंग करून तुम्ही जाहीर करू शकता, प्रकाशित करू शकता, तो व्हिडिओ प्रकाशित करू शकता. की काही अधिकारीसुद्धा जर तुम्हाला कामासाठी आज या, उद्या या, परवा या, थेरवा या म्हणत असतील तरी तुम्ही तिथं व्हिडिओ शूटिंग करून ते तुम्ही व्हायरल करू शकता, प्रकाशित करू शकता. ही सार्वजनिक ठिकाणे आहेत. अगदी आपल्या गावचं तलाट्याचं कार्यालय इथंसुद्धा आपण शूटिंग करू शकतो. हे सार्वजनिक कार्यालय आहे, शासनाचे कार्यालय आहेत. मग ते आर टी ओ कार्यालय असून द्या, पोलीस स्टेशन असून द्या, कुठलंही शासनाचं कार्यालय असून द्या, ही सार्वजनिक ठिकाणं आहेत आणि तिथं जनहितासाठी तुम्ही व्हिडिओ चित्रीकरण करू शकता, प्रकाशित करू शकता. परंतु जर तुम्ही अचानक जर तुम्ही तिथं दहा वीस माणसं घेऊन गेला, काय दंगाधुडकूस करायला लागला, जातीवर चिक्षी करायला लागला, खुर्च्या तोडायला लागला, नासधूस करायला लागला, तर मात्र तुमच्यावर ते शासनाचे अधिकारी गुन्हा टाकतात, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करतात, हे मात्र लक्षात ठेवा. पण कुठल्याही कार्यालयात शासनाचे अधिकारी तुम्ही पारदर्शकतेसाठी व्हिडिओ बनवताना तुम्हाला रोखू शकत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. तर बिनधास्तपैकी असे शासनाचे कार्यालय ही सार्वजनिक ठिकाणं आहेत आणि जनहिताची कामं योग्य रीतीनं होण्यासाठी, जनतेत कामाची पारदर्शकता येण्यासाठी, कामकाजाची पद्धत समजण्यासाठी तुम्ही बिनधास्त शासनाच्या कार्यालयात नियम पाळून व्हिडिओ बनवा आणि प्रकाशित करा, ह्याच्याबद्दल कुणाचं काही दुमत नाही. परंतु जर तुम्ही उलटंच काय करायला लागला, असा अचानक दंगाधोपा करायला लागला तर तुमच्यावर मात्र गुन्हा होतो, हेही लक्षात ठेवा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जनतेला माहिती कळून द्या आणि व्हिडिओ शूटिंग प्रत्येकाने करा. मोबाईल असताच आपल्याकडं. धन्यवाद.